नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर यापूर्वीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, मुंबई गोवा हायवे अपडेट आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. साधारण एक निवळीपासून कुडाळपर्यंतचा रस्ता कसा आहे त्याची आपण अपडेट दिली आहे. यानंतरचा जो हा जो व्हिडिओ आपण शूट करतोय तो वेंगुर्ल्याबाबत असणार आहे. महाराष्ट्र राज्यातील Konkan प्रांत, या Konkan प्रांताला पर्यटनाची राजधानी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि या Konkan प्रांत प्रांतातील सिंधुदुर्ग जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुका हा सर्वगुण संपन्न असा वेंगुर्ला, त्या वेंगुर्ल्यामध्ये आता आपण थोड्याच वेळात प्रवेश करणार आहोत. तर वेंगुर्ल्यामधील मुख्य आकर्षण म्हणजे वेंगुर्ला बंदर आणि तिथला ब्रिज. तर ह्या सगळ्या गोष्टी मी प्रथमच पाहणार आहे आणि तुम्हाला देखील त्या दाखवणार आहे. वेंगुर्ल्यामध्ये तसा मी एक दोन वेळा येऊन गेलोय, पण खास करून त्या बंदराला भेट दिली नाही किंवा त्या बंदरावर, वेंगुर्ला बंदरावर माझं जाणं कधीच झालं नाही. पण आता खास करून मी त्या बंदरा वेंगुर्ला बंदरावर जाणार आहे, त्या ब्रिजवर जाणार आहे आणि तिथला आजूबाजूचा जो परिसर आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ठेवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता आपण आहोत वेंगुर्ल्यामधील झुलत्या पुलावर, जो नव्याने बांधण्यात आलेला आहे. आजपर्यंत मी रील्स आणि व्हिडिओमध्येच पाहत होतो, परंतु हा नजारा प्रत्यक्ष याची देही याची डोळा पाहतोय. समोरच कयाकिंग आहे आणि हे कयाकिंग समोरच असलेल्या कांदळवनापर्यंत नेलं जातं. आणि खालच्या बाजूला आहे बीच वेंगुर्ला आणि समोरच वेंगुर्ला बंदर आहे आणि या बाजूला वेंगुर्ला बीच.
चल ना, मला पुढे जायचं.
कुठे जाणार आहेस तू?
पुढे फिरायचं.
पुढे कशाला? <laughs> तर समोरच झुलता पूल, झुलता ब्रिज आहे आणि त्याच्या खालच्या बाजूला आता आपण आलो आहोत. इथला जर बीच बघाल तर पूर्णपणे व्हाईट सँड आहे, पांढरी शुभ्र वाळू आहे. आणि हा असा बॅकवॉटर, हा पूर्ण असा वेंगुर्ला बंदराचा, वेंगुर्ला बीचचा नजारा सुंदर. मी देखील पहिल्यांदा इथे आलोय आणि मी देखील प्रॉपर Konkan चाच आहे, पण Konkan तलं हे एक आगळं वेगळं नैसर्गिक सौंदर्य पाहताना खरंच मन थक्क होतं. काय मंडळी ती बघा समुद्रात पोहण्याचा मनसोक्त आनंद घेताना दिसत आहेत. आणि हा संपूर्ण असा समुद्रकिनारा आणि समोरच ब्रिज आहे, झुलता ब्रिज. स्वच्छ वेंगुर्ला, सुंदर वेंगुर्ला. त्या बाजूला बोटिंग वगैरे चालतं, कयाकिंग वगैरे. आणि I think या मासेमारी करणाऱ्या होड्या असाव्यात. खूप सुंदर. ज्या पद्धतीने व्हिडिओ सुंदर दिसतं ना त्या पद्धतीने त्यापेक्षाही जास्त जे ठिकाण असतं ना तर त्या ठिकाणी येऊन सुंदर दिसतं. जर कधी आलात तर वेंगुर्ला बंदराला, इथल्या आजूबाजूच्या परिसराला नक्की व्हिजिट करा. नक्कीच तुम्ही इथे मंत्रमुग्ध व्हाल. एक आगळा वेगळा परिसर तुमच्या दृष्टीस पडेल. Konkan चं सौंदर्य नेमकं काय असतं तर त्या सौंदर्याप्रती आपण पोचतो तेव्हाच आपल्याला कळतं, किंवा त्या जागेवर आपण पोचतो ना तेव्हाच कळतं. जबरदस्त भारी फिलिंग आहे, भारी. तर वेंगुर्ल्या समुद्रावरची ही पांढरी शुभ्र वाळू, एकदम झकास वातावरण झालंय. समोरचा नजारा बघा.
जे वेंगुर्ला बंदर आहे तिथे आपण आहोत आणि हे दादा आपल्याला भेटलेत. तर ही वाळू शिल्प त्यांनी साकारलेली आहेत, अतिशय छान पद्धतीचे आणि उत्तम पद्धतीचे वाळू शिल्प साकारलेले आहेत. आणि बाजूलाच हे काय दादा?
स्टोन आर्ट म्हणून
स्टोन आर्ट आहेत. तर आपलं नाव कसं?
Sanju Hule.
Sanjeev Hule. हे किती दिवसात काढलेत तुम्ही?
ही नऊ दिवसात नऊ बनवली वाळू शिल्प आणि त्याला एक दिवस लागला.
ही संकल्पना तुमच्या डोक्यात आली कशी?
मी आता सा- लहानपणापासून असं मूर्ती किंवा काहीतरी मातीच्या वगैरे किंवा वाळूच्या वगैरे अशा लहानपणापासूनच कासव किंवा मगर, गणपती असं काय काय बनवायचो. हळूहळू मग मला हे सुचलं असं बनवायचं म्हणून. मग त्याच्यात मी सक्सेस झालो म्हणून मी नगर परिषदला बोललो की तुमचा जरा मला सपोर्ट द्या. मग त्यांनी कसं माती, मंडप आणि पाणी वगैरे सगळं आणून दिलं मला.
अच्छा.
त्यानंतर मी बनवलं. म्हणजे आता सुट्टी जी एप्रिल मे महिन्यात सुट्टी पडणार, लहान मुलं येणार, मग त्यांना काहीतरी शिकतील आणि पुढे आपलं म्हणजे भवितव्य घडवू शकतात ते.
हम्म.
कारण माझं स्वतःचं सगळं भवितव्य या आर्टमध्येच आहे. पण हे वाळू शिल्प हे बनवतो ते फक्त छंद म्हणून बनवतो आणि याच्यातून जे डोनेशन भेटतं ते मी गरीब मुलांना शाळेच्या शैक्षणिक साहित्य देतो.
बरोबर. ओके. आता इथे आपण कोणते कोणते ही वाळू शिल्प साकारलेले आहेत?
आता एक अ, विघ्नहर्ता म्हणजे गणपतीचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, एम एस धोनी आहे, त्याच्यानंतर लता मंगेशकर आहे, हे आपले रतन टाटा सर आहेत, त्याच्यानंतर आंबेडकर आहे, मा महामानव, त्याच्यानंतर अ, अब्दुल कलाम सर आहे, बाळासाहेब ठाकरे आहेत, त्याच्यानंतर हे आमच्या इकडेचे सुपुत्र, वेंगुर्ल्याचे सुपुत्र सुरेंद्र मांजरेकर म्हणून.
किती दिवसात साकारले ते?
नऊ दिवसात नऊ म्हणजे कसं एक अ, तीन वाजता आलो की सातपर्यंत एक वाळू शिल्प कंप्लीट होतं. म्हणजे तीन ते साडेतीन तास लागतात त्याला बनवायला.
तर दादांनी स्टोन आर्ट देखील बनवलेले आहेत, तर त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
स्टोन आर्ट म्हणजे कसं आहे, आमचा वेंगुर्ल्याचा सध्या स्वच्छतेच्या बाबतीत तर एक नंबर कंटिन्यू मिळतो. आता तीन चार वेळा तर आम्हाला भेटला. मग मला संकल्पना सुचली की एक स्वच्छता अभियानवर थोडी वाळू शिल्प हे स्टोन आर्ट बनवायची. बेटी बचाओ म्हणजे आता सावित्रीबाई फुले, त्याच्यानंतर आपली झाशीची राणी, डॉक्टर किंवा वैमानिक वैज्ञानिक असे वेगवेगळ्या जर बेटी बचाव या नात्याने जर आपण मुलींना बचवलं तर ते पुढे आज पुरुषाबरोबर चालतात त्या. म्हणजे सगळं आता पुरुष जे करतात ते स्त्रिया पण करायला लागले, म्हणून त्यांना पण प्राधान्य दिलं जातं. त्यानंतर प्लॅस्टिक बंदी. प्लॅस्टिक म्हणजे कॅरी बॅग आहे, पण माणसाला आज त्याची सवय लागलेली आहे. पण ही कॅरी बॅगमध्ये काही लोक काय करतात की त्याच्यात फ्रूट खाल्ल्यानंतर त्याचे साल किंवा सब्जे म्हणजे भाजी जी असते त्याची पण वेस्ट झालेली भाजी किंवा एखादा बल्ब खराब जर तुटला किंवा ते आतमध्ये ग्लास तुटला तरी त्याच्या आतमध्ये टाकून बाहेर टाकतात. मग मुकी जी जनावरं असतात, गाई वगैरे, ती कशी त्यांना ज्ञान नाही त्याचं, मुकी आहेत ती. माणसाला सगळ्यात माणूस हा बुद्धिमान व्यक्ती आहे. मग असं त्यांना जर खाल्ल्यानंतर त्यांच्या जिभेला वगैरे ते काचा वगैरे लागू शकतात आणि त्यांच्या जिभा वगैरे फाटू शकतात किंवा प्लॅस्टिक खाल्ल्यानंतर त्यांना त्रास होऊ शकतो. आता समुद्रात किंवा नदीत जर आपण प्लॅस्टिक टाकलं तर एखाद्या प्लॅस्टिकमध्ये मासा अन्न शोधण्यासाठी आतमध्ये गेला आणि नंतर त्याला जर गाठ पडली तर तो मरू शकतो.
बरोबर.
किंवा एखादी पिशवी जर हवेने उंच उडत गेली आणि एखादा पक्षी जर उडत येतो आणि त्याच्या डोक्यात जर ते प्लॅस्टिक अडकलं आणि गाठ पडली तर त्याचे पण प्राण जाऊ शकतात. किंवा प्लॅस्टिक बॉटल आपण कधीतरी काहीतरी बनवतो शोपीस वगैरे आणि मग ते आपण टाकून देतो. मग ते नदीतनं वगैरे किंवा समुद्रात पडल्यानंतर मासा त्याच्या आतमध्ये जातो आणि मासा पण डोक्याला अडकल्यानंतर तो पण फसू शकतो. मग असं जर आपण सर्वांनी जर ते काळजीपूर्वक जर केलं तर भविष्यात असं काही होणार नाही. या या संकल्पने संकल्पना घेऊन माझे प्रयत्न चालू आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर पुढे मी लहान मुलं आता सुट्टी देणार त्यांच्यासाठी कार्टून वगैरे बनवली, थ्री डी पेंटिंग बनवली. त्यांच्यात त्याच्यानंतर झाडे लावा झाडे जगवा, म्हणजे आज पाऊस वगैरे आता सध्या आहे आपल्या वेंगुर्ल्यात किंवा सिंधुदुर्गात पाणी भेटतं, मग काही असे राष्ट्र आहेत त्यांच्याकडे पाणी भेटत नाही. मग झाडं वगैरे लावल्यानंतर काही काळानंतर पाऊस भरपूर पण पडू शकतो आणि पाण्याची काही टंचाई भासणार नाही. असं या स्टोन आर्टमधून मी सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. माणसाने कसं, माणसाला हे सर्व ज्ञात आहे, म्हणजे त्यांना जाणीव पण आहे, पण माणूस त्याच्याकडे वळत नाही. म्हणून याच्यातून मी थोडंफार ज्ञान द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
खूप छान पद्धतीनं माहिती दिलीत आणि या रॉक आर्टमधून काहीतरी सामाजिक संदेश देण्याचा दादांनी प्रयत्न केला आहे. खरंच खूप तुमची संकल्पना ही अतिशय उत्तम आहे आणि लोकजागृतीसाठी तुम्ही हा प्रयत्न जो चालवलेला आहे तर खरंच प्रयत्न प्रयत्न आणि नक्कीच नक्कीच तुमच्या प्रयत्नांना एक
हा माझा पहिलाच प्रयत्न आहे, किती यश भेटतं ते बघूया. आता बऱ्याच पेपरमध्ये गेली आहे ही बातमी.
अच्छा, तर या प्रयत्नांना तुम्हाला यश लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
तर दादांनी साकारलेली ही वाळू चित्र आहे. ते गणपती बाप्पा आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, एम एस धोनी, त्यानंतर लता दीदी आणि इथे रतन टाटा सर आहेत. त्यानंतर आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील आहेत. इथे ए पी जे अब्दुल कलाम आणि बाळासाहेब ठाकरे यांचं देखील वाळू चित्र इथे आहे. आणि यानंतर
हे वेंगुर्ल्यातले सो डॉक्टर सुरेंद्र.
सुरेंद्र मांजरेकर, वेंगुर्ल्याचे सुपुत्र डॉक्टर सुरेंद्र मांजरेकर. तर अशी ही उत्तम पद्धतीने वाळू शिल्प तयार केलेली आहेत. तुम्ही जर कधी वेंगुर्ल्याला येत असाल तर नक्की ते व्हिजिट करा. आणि खालीही रॉक आर्ट आहे. तर या डोनेशन बॉक्समध्ये आपण जे पैसे टाकतो तर ते त्याचा वापर गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वगैरे दिलं जातं. तर नक्कीच तुम्ही डोनेशन करा. शुभ सकाळ मंडळी. काल आपण वेंगुर्ला बंदराच्या इथे होतो, वेंगुर्ला बीचच्या इथे होतो. त्यानंतर मग वेळ झाला आणि मग काही शूट करता आलं नाही. मग आता मी आहे आरवलीमध्ये. आरवली साधारण हे गाव वेंगुर्ला बंदरापासून एक पंधरा किलोमीटर अंतरावर आहे आणि हे गाव वेतोबाच्या नावाने देखील प्रसिद्ध आहे. श्री क्षेत्रपाल वेतोबांचं मंदिर देखील इथे आहे. भव्य दिव्य असं मंदिर आहे. तर कधी आलात तर इथे नक्की भेट द्या. Konkan प्रांत ही पर्यटनाची राजधानी म्हणून ओळखली जाते. त्यातला सिंधुदुर्ग जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुका आणि वेंगुर्ला तालुक्यात किंवा वेंगुर्लामध्ये बघण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. तर त्यापैकी आपण गेलो होतो वेंगुर्ला बंदराच्या इथे. तिथले एक खासियत म्हणजे एक झुलता पूल आहे, नव्याने बांधण्यात आलेला खूप सुंदर असा पूल आहे. खूप छान छान व्हिडिओग्राफी किंवा का छान छान फोटो येतात. त्यानंतर तिथे आपण बंदरावर देखील गेलो होतो, समुद्रावर. पांढरी शुभ्र वाळू असणारा हा समुद्र किनारा आहे. अनेक जण त्यात मनसोक्त डुंबत होते, पोहत होते. त्यानंतर तिथे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी देखील आहे. बोटिंग सफर असेल, त्यानंतर कयाकिंग असेल, तर अशा वेगवेगळ्या तिथे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी देखील चालतात. अनेक पर्यटक तिथे त्या वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करत देखील होते. त्यानंतर मग तिथे एक छोटंसं असं गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये एक वाळू शिल्प तयार करण्यात आली होती. एक हरहुन्नरी कलाकार संजू हुले यांच्याशी आपण भेट घेतली. त्यानंतर त्यांची त्यांच्याकडून थोडंसं माहिती देखील जाणून घेतली. तर अ, सामाजिक कार्यासाठी धडपडणारा एक माणूस तिथे आपल्याला पाहायला मिळाला, ते म्हणजे संजू हुले, एक अ, हरहुन्नरी कलाकार. आणि त्यानंतर मग एक वे आपल्या आर्टमधून, आपल्या कलेमधून प्रत्येकाला असा वेगवेगळा सामाजिक संदेश देणारा आपल्याला माणूस भेटला. अ, कसं आहे, अ, ह्या ज्या त्यांनी रॉक आर्ट, जे स्टोन आर्ट त्यावर जी चित्र काढलेली होती ना, अप्रतिम होती. आणि हे साधारण त्यांनी प्रदर्शन एक महिनाभर आहे, पावसानंतर मग ते थोडंसं अ, नसणार आहे तिथे. त्यामुळे जर कधी आलात तर तिथे नक्की भेट द्या. वेगवेगळे वाळू शिल्प आपल्याला पाहायला मिळाले. लता दिदींचं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं असेल, गणपती बाप्पाचं असेल, तर अशी वेगवेगळे वाळू शिल्प तिथे आपल्याला पाहायला मिळाले. जर तुम्ही तिथे कधी गेलात तर नक्की व्हिजिट करा. एक सुंदर आपल्या एक कलाकृतीने सुंदर वाळू चित्र तिथे तयार केलेले आहेत संजू हुले दादांनी. तर असा एकंदरीत हा व्हिडिओ होता. नक्कीच वेंगुर्ला बंदर सुंदर आहे आणि एक अप्रतिम तिथे आपल्याला नजारे देखील पाहायला मिळाले. तर आता वेळ झाल्या व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घेण्याची. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.